अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करत सक्षम आणि नियमित बांधकाम विभाग दक्षिणचे कार्यकारी अभियंता यांना सक्तीच्या रजेवर पाठवून त्या ठिकाणी स्वहितासाठी नेमलेल्या अवैध प्रभारी कनिष्ठ दर्जाच्या शाखा अभियंत्याच्या नेमणुकीची सखोल चौकशी करण्याच्या मागणीसाठी जनआधार सामाजिक संघटनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जनआधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे, अमित गांधी, दीपक गुगळे, निलेश सातपुते, शिरीष सातपुते, शहानवाज शेख, ऋषिकेश पवार आदी उपस्थित होते. या सर्व घटनेची सखोल चौकशी करून या जबाबदार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची चौकशी करून निलंबित करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या संदर्भात जनआधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांनी अधिक माहिती दिली.
आज आम्ही संघटनेच्या वतीने जे काही जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ साहेब आहेत, यांनी जो मागच्या 8 दिवसापूर्वी अचानकपणे शासनाने नियुक्त केलेला सक्षम आणि नियमित कार्यकारी अभियंता दक्षिण बांधकाम विभाग जिल्हा परिषद यांना स्वतःच्या काहीतरी हितापोटी अचानकपणे बळजबरीने सक्तीच्या रजेवर पाठवलं आणि त्या ठिकाणी एका शाखा अभियंत्याला म्हणजे कनिष्ठ अधिकाऱ्याला जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग दक्षिणच्या सर्वोच्च पदावर अचानकपणे बसवलं गेलं. आज आम्ही त्याचसाठी सन्माननीय कलेक्टर साहेब यांना भेटायला आलो आहोत. वास्तविक पाहिलं तर एखाद्या कार्यकारी अभियंत्याच्या जागेवर जर प्रभारी एखाद्या व्यक्तीला जर ठेवायचं असेल तर तो सक्षम अधिकारी असावा किंवा त्याच्या जागेवर जे इतर समकक्ष अधिकारी आहेत म्हणजे कार्यकारी अभियंते जे लघु पाटबंधारे जिल्हा परिषदचे असतील किंवा जिल्हा परिषद बांधकाम विभाग दक्षिण उत्तरचे कार्यकारी अभियंता असेल किंवा जर नाही झालं तर पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता असतील, यापैकी कोणाला तरी एकाला तो प्रभारी चार्ज देणं गरजेचं होतं, परंतु असं झालं नाही. किंवा या उपरोक्त जर जिल्ह्यातील जे काही 10-12 तालुके आहेत त्या 12 तालुक्यातील जे उपअभियंते आहेत त्या लोकांना या ठिकाणी कार्यकारी अभियंता या पदावर नेमणं गरजेचं होतं, परंतु जिल्हा परिषदेच्या सीओंनी जाणून बुजून स्वतःच्या हितासाठी सर्व शासकीय नियम धाब्यावर बसून त्या ठिकाणी एका कनिष्ठ शाखा अभियंत्याला डायरेक्ट स्वतःच्या काय माहीत कुठली कृपा केली, त्या कृपेने त्या ठिकाणी जिल्हा परिषद बांधकाम विभाग दक्षिणच्या कार्यकारी अभियंता या पदावर त्यांनी प्रशांत ध्रुपद या वादग्रस्त अधिकाऱ्याला बसवलंय. आपण जर पाहिलं तर हा प्रशांत ध्रुपद हा अधिकारी पारनेर तालुक्यामध्ये काही दिवसांपूर्वी एक शाखा अभियंता या पदावर कार्यरत होता. त्यानंतर अचानकपणे मागची 2 महिन्यापूर्वी त्याला जिल्हा परिषदेच्या उत्तर विभागाच्या प्रकल्प अधिकारी म्हणजे PO project officer या पदावर नेमलं गेलं.
आणि आज अचानक 8 दिवसातच असं काही झालं की एका सक्षम अधिकाऱ्याला, कार्यकारी अभियंत्याला जो नियमित होता, जो व्यवस्थित नियमानुसार काम करत होता, इतरांचं ऐकत नव्हता, कोणाची मर्जी चालू देत नव्हता, अशा जे काही उरांडे जे कार्यकारी अभियंता दक्षिण होते यांना हटवलं गेलं, त्यांना बळजबरीने त्या ठिकाणाहून सक्तीच्या रजेवर पाठवलं गेलं. आणि पुन्हा एकदा मी आरोप करतो की चुकीच्या कनिष्ठ अभियंत्याला त्याची त्या ठिकाणी लायकी नसताना देखील त्या प्रशांत ध्रुपद या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता म्हणून या पदावरती जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी, कार्यकारी अधिकाऱ्यांनी बसवलंय. या सर्व घटनेची चौकशी व्हायला हवी आणि जर यामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जर दोषी असतील तर त्यांना तात्काळ निलंबित करायला हवं. आज आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने अशी विनंती तसेच इशारा दिला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.